नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय मराठवाडा. तर मित्रांनो बघा, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की मराठ्यांचे आरक्षण S E B C, O B C, E W S तिन्ही आरक्षणाचे मी तुम्हाला फायदे आणि तोटे सांगणार आहे. हे बघा, आपल्याला <clears throat> तीन आरक्षण आहे. आता ई डब्ल्यू एस आरक्षण हे सेंट्रलसाठी लागू आहे, स्टेटसाठी ई डब्ल्यू एस आरक्षण लागू लागू नाही आहे. एकंदरीत जर आपण विचार करायला गेला तर सेंट्रलसाठी ई डब्ल्यू एस लागू असल्यामुळे मराठ्यांना सध्याच्या स्थितीमध्ये तीन आरक्षण घेता येतात. तर मित्रांनो, या तिन्ही आरक्षणाचे आपण फायदे आणि तोटे बघणार आहोत. मी तुम्हाला तिन्ही आरक्षणाचे फायदे आणि तोटे द- सांगणार आहे. तर तुम्हाला कुठलं आरक्षण घ्यायचं तुम्ही ठरवायचं आहे. आपण तिन्ही आरक्षणाचे फायदे आणि तोटे बघूया. पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला विविध अशा शैक्षणिक माहिती आणि इतर ज्या काही पोलीस भरती, वनरक्षक भरतीच्या काही अपडेट असतील त्या तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. पण तत्पूर्वी बघा, <clears throat> तुम्ही नवीन असाल तर या नंबरवरती मला व्हॉट्सअपला तुमचा नाव आणि जिल्हा सांगायचा. मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर V.D All Exam किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून ठेवा. मी तुम्हाला एक विनंती करतोय की या नंबरवरती मला कोणीही कॉल करू नका, कारण काय कॉल माझ्याच्यानं घेणं होत नाही. केवळ आणि केवळ व्हॉट्सअपला तुम्हाला जर काही अडीअडचण असेल शैक्षणिक संदर्भात तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुमचा तुम्हाला नक्की तिथं रिप्लाय करेल. पण मित्रांनो, चुकूनही मला या नंबरवरती कॉल कोणी करू नका. नवीन असाल तर नक्की नाव आणि जिल्हा या नंबरवरती मला सांगायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आता बघा, आपण काय करूया, टप्प्याटप्प्याने O B C, E W S, S E B C म्हणजे तिन्ही आरक्षणाचे फायदे आणि तोटे बघूया. त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम बघणार आहोत. बघा, तुम्हाला कुठलं आरक्षण घ्यायचं हा तुमचा वैयक्तिक विषय राहिला. मी तुम्हाला फक्त तिन्ही आरक्षणाचे फायदे आणि तोटे सांगणार आहे मित्रांनो. इथे बघू शकताय तुम्ही मित्रांनो, ओबीसी आरक्षणाचे फायदे. आपण सर्वप्रथम फायदे बघूया, त्याच्यानंतर तोटे बघूया. तर बघा, ओबीसी आरक्षणाचा पहिला फायदा असा आहे की तुम्हाला शैक्षणिक सूट भेटते. मग शैक्षणिक सूट कोणती असेल तर याच्यामध्ये शैक्षणिक सूट तुम्हाला याच्यामध्ये बघू शकता की जर जसे एम बी बी एस वगैरे जे असतात त्याच्यामध्ये फीसमध्ये वगैरे याच्यामध्ये सूट भेटत असते. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही शैक्षणिक सूट भेटणार आहे आणि योग्य अशा राखीव जागासुद्धा ओबीसीसाठी इथे ठेवलेल्या असतात. ही पहिली पहिले मित्रांनो इथे तुम्हाला काय म्हणतात त्याला याचा ओबीसी आरक्षणाचा फायदा आहे. दुसरा फायदा तो म्हणजे की सेंट्रलच्या एक्झाममध्ये सुद्धा वय वाढ आहे याला. सेंट्रलच्या जे काही एक्झाम आहे, S S C G D वगैरे एक्झाम असतील त्या एक्झाममध्ये सुद्धा ओबीसीला वय वाढ आहे. आता मी तुम्हाला बाकीच्या आरक्षणाचा सुद्धा फायदा सांगणार आहे आणि तोटेही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. हा दुसरा फायदा झाला ओबीसीचा. तिसरा फायदा म्हणजे घरकुल योजना. आता घरकुल योजना काय आहे तर घरकुल योजना ही जे काही पी एम किसान वगैरे ते काय मला सांगता येणार नाही. त्या घरकुल योजना वगैरे असतात बघा, विविध योजना आहे घरकुलच्या, कोणकोणत्या योजना आहे त्या प्रधानमंत्री आवास योजना वगैरे असतात बघा. पी एम किसानच म्हटलो मी, ते पी एम किसान हा हप्त्याचा असतो वगैरे. तर ते प्रधानमंत्री आवास योजना वगैरे असतात ना, तर त्या घरकुल योजनाचा सुद्धा जातीनुसार इथे कोटा सुटत असतो बघा, ओपनसाठी, ओबीसीसाठी, एस सी एस टीसाठी. तर याच्यामध्ये ओबीसीसाठी घरकुल योजना सुद्धा असतात. ओबी वरूनच घर मंजूर होऊन येतात की ओबीसी प्रवर्गासाठीच हे घरकुल द्यायचे असतात, म्हणजे घरकुल योजना सुद्धा ओबीसीसाठी आहे. त्याच्यानंतर सोलार योजना. आता सोलारचे जे काही शेतकरी लोक आहे त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगतो, जे काय आपण ओपनमधले लोक असतो बघा, तर ओपनमधल्या लोकांना सोलारसाठी पाच एच पीचा जर का सोलार घ्यायचा म्हटलं तर मला वाटतं तीस बत्तीस हजार रुपये भरावं लागतात. आणि त्यासाठी ओबीसीसाठी याच्या याच्यामध्ये भरपूर अशी सूट असते, ओबीसीसाठी कमी पैसे भरावे लागतात. इथे सोलार योजनेमध्ये सुद्धा तुम्हाला याचा भरपूर ओबीसी कास्ट सर्टिफिकेटचा फायदा मिळू शकतो. त्याच्यानंतर विविध महामंडळे सुद्धा ओबीसीसाठी आहे. जसे की तुम्ही जर का शैक्षणिक तयारी करत असाल स्पर्धा परीक्षेची वगैरे, तर याच्यामध्ये महाज्योतीचं जे काय आहे त्याच्याद्वारे तुम्ही एम पी एस सी असेल, पोलीस भरती असेल, कंबाईनचे म्हणजे जे काय परीक्षा वगैरे असेल त्याची पूर्वतयारीसाठी शासन शिष्यवृत्ती वगैरे देतं. तर शैक्षणिक म्हणजे जे काय महामंडळे आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला याचा ओबीसी आरक्षणाचा फायदा इथे मित्रांनो होऊ शकतोय. आता हे फायदे झाले, याचा तोटे सुद्धा आहे. कोणकोणते तोटे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. कारण बघा, मी नाण्याच्या दोन्ही बाजू पडताळून बघणारा माणूस आहे. मी तुम्हाला फक्त फायदे सांगणार, तोटे सांगणार नाही, असा विषय होणार नाही. दोन्ही बघा, कुठलीही गोष्ट जगात तुम्ही जन्माला आला तर तुमचा फायदा पण आहे आणि तुमचा तोटा पण आहे. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीचा फायदा आणि तोटा असतो, त्याच्यामुळे आपण दोन्ही बघणार आहोत. त्याच्यानंतर तोटे कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगतो बघा. आता तोटे बघा कोणकोणते आहे पोराव आणि मित्रांनो, तर बघा चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का. आता तोटे तुम्हाला सांगतो. पहिला तोटा बघा, म्हणजे भरपूर समाज ज बघा भरपूर समाज झाल्यामुळे नोकरीच्या क्षेत्रात प्रचंड कॉ कॉम्पिटिशन वाढणार आणि परिणामी कट ऑफ वाढ होणार. म्हणजे काय होणार आहे बघा, ओबीसीमध्ये ऑलरेडीच भरपूर अशा जाती आहे आणि त्यात मराठा या जातीची जर का भर पडली, आता जर का मराठा मराठा समाजाने जास्तीत जास्त जर का इथे ओबीसी सर्टिफिकेट काढलं तर याच्यामध्ये काय होणार, जे काय नोकरीचे क्षेत्र आहे, नोकरीचे क्षेत्र म्हणजे कोणतं, आपलं पोलीस भरती असेल, कंबाईनची असेल, म्हणजे एम पी एस सी असेल, S T I, P S I, हे जे काय क्षेत्र आहे याच्यामध्ये काय होणार आहे, प्रचंड कट ऑफ वाढणार आहे. आता तुम्ही बघितलं असेल पोलीस भरती झाली नुकतीच, तर तुम्हाला सुद्धा माहिती असेल ओबीसीचा कट ऑफ हा कधी काळी ओपनच्या खाली असतो काही काही जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीचा विचार करायला गेलं तर. आणि कंबाईनच्या वगैरे याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आत्ताच राज्यसेवेचा वगैरे निकाल लागला त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल ओबीसीचा कट ऑफ हा ओपनच्या खालोखाल आहे. आता याच्यामुळे प्रचंड असं इथे काय म्हणता येईल त्याला कॉम्पिटिशन वाढणार आहे. कारण जर का सगळाच मराठा समाज हा जर का ओबीसीमध्ये गेला तर नोकरीचं जे काय आपलं क्षेत्र आहे याच्यामध्ये प्रचंड कट ऑफ वाढ वाढणार. म्हणजे इथं सांगायचं झालं म्हणजे बघा प मित्रांनो, जर का समजा आता जे लोक स्पर्धा परीक्षेची तयारी करते त्यांना समजन हा विषय, जे तयारीच करत नाही त्यांना नाही समजणार. पण जर का समजा ओपनचा कट ऑफ हा एकशे एक्क्याऐंशी लागला, एक्झाम्पल देऊ राहिलो हा, दोनशे पैकी पेपर आहे समजा आणि ओपनचा कट ऑफ एकशे एक्क्याऐंशी लागला तर ओबीसीचा कट ऑफ हंड्रेड पर्सेंट जर का संपूर्ण मराठा समाज ओबीसीमध्ये गेला तर एकशे ऐंशी शंभर टक्के लागणार आहे. म्हणजे हा तोटा इथे होणार आहे. आणि दुसरा तोटा असा होणार आहे की स्टेट लेवल आणि सेंट्रल लेवलच्या परीक्षेमध्ये ज्या विभागाच्या जागा ह्या केवळ राज्यासाठी राखीव असतात त्या ठिकाणी सेंट्रलच्या परीक्षेमध्ये सुद्धा ओबीसीचा कट ऑफ वाढणार आहे आणि ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा कमी जाणार आहे. आता इथं मी तुम्हाला एकंदरीत एक उदाहरण समजून सांगतो. बघा, आता मी तुम्हाला सरळ साधं उदाहरण समजून सांगतो. S S C G D जे पोरं परीक्षा देतात मित्रांनो, आपले जे मित्र परीक्षा देतात त्यांना माहिती आहे, S S C G G डीच्या जागा ह्या राज्य लेवलला सुटत असतात. <coughs> म्हणजे <coughs> सॉरी मित्रांनो, म्हणजे राज्य लेवलला सुटत असतात, म्हणजे राज्याच्या रा-, जागा राखीव असतात जी डीच्या, तुम्हाला माहीत असेल. तर त्याच्यामध्ये काय होणार, जर का संपूर्ण मराठा समाज हा जर का ओबीसीमध्ये जर गेला तर सेंट्रलच्या लेवलच्या परीक्षेमध्ये म्हणजे सेंट्रलच्या परीक्षेसुद्धा मध्ये, अ, केंद्राच्या परीक्षा, अ, मध्ये सुद्धा ओबीसीचा कट ऑफ हा वाढणार आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि परिणामी ई डब्ल्यू एसचा कट ऑफ जसा स्टेट लेवलला सध्याच्याला कमी जात आहे तसाच हा सेंट्रलच्या परीक्षेमध्ये सुद्धा महाराष्ट्रासाठी ज्या काही राखीव जागा राहत्यान त्याच्यासाठी, अ, सेंट्रलच्या लेवलला सुद्धा कट ऑफ हा ओबीसीचा वाढणार आहे आणि ई डब्ल्यू एसचा कमी जाणार आहे. जसं की सेंट्रल, अ, स्टेटच्या लेवलला जसं की आता चालू आहे की पोलीस भरतीचा विषय जर आपण घेतला तर याच्यामध्ये, अ, <clears throat> E W एसचा कट ऑफ कमी जात आहे कारण त्यात मराठा समाज नसल्यामुळे, पण सेंट्रलला मराठा समाज <clears throat> हा ई डब्ल्यू एसमध्येच असल्यामुळे तुम्ही जी डीचा जर का निकाल बघितला तर तो जी डीचा निकाल हा समांतर लागत आहे, कमी जात नाही ओबीसीपेक्षा. ओबीसीच्या समांतर लागत आहे, कधी काळी कमी जातो आणि जास्तही जातो. ते, अ, <clears throat> परीक्षा लेवल आणि विद्यार्थ्याची जी काही काय म्हणते त्याला शैक्षणिक पातळी, अ, समजून आणि त्याच्यानुसार तो कट ऑफ लागत असतो. जे पोरं परीक्षा देतात त्यांना माहिती आहे, जे गावाकडे असतात, अ, शेती वगैरे करतात त्यांना काही माहिती असेल, त्याच्यामुळे त्याच्या त्यांना या विषय समजणार नाही आहे. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला त्याच्यानंतर आता ओबीसीचे मी तुम्हाला तोटे सांगितले. आता मी, अ, <clears throat> इथे तोटेसुद्धा तुम्ही बघितले की कुठले तोटे होणार आहे. आता मी तुम्हाला ई डब्ल्यू एस आरक्षण सांगतोय. ई डब्ल्यू एस आरक्षण हे दोन्हीकडे पण वैध आहे बरं का, सेंट्रलमध्ये सुद्धा आहे आणि स्टेटमध्ये सुद्धा आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला ई डब्ल्यू एस आरक्षणाचे फायदे पुरावे सांगतो, अ, मित्रांनो सांगतो. याच्यामध्ये बघा, अ, ई डब्ल्यू एस आरक्षणाचे फायदे आणि त्याच्यानंतर तोटेही तुम्हाला सांगतो. बघा, <clears throat> महाराष्ट्रामध्ये नोकरीच्या क्षेत्रात एस सी एस टीपेक्षा सुद्धा कमी मार्कात नोकरी मिळता होते सध्याच्याला, सध्याच्या स्थितीमध्ये, कारण ई डब्ल्यू एस हे स्टेट लेवलला मराठा समाजाला लागू नये. जे बांडगुळं म्हणतात ना की मराठा समाजात तीन तीन आरक्षणाचा लाभ घेतो, तो या मुस्काड हाणाला पाहिजे पहिलं. मराठा समाज सध्याच्या स्थितीमध्ये फक्त दोन आरक्षणाचे लाभ इथे घेत आहे आणि सेंट्रल लेवलला तीन आरक्षणाचे लाभ घेतो, पण स्टेट लेवलला फक्त फक्त आणि दोनच आरक्षणाचे लाभ घेतो. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो ई डब्ल्यू एस हा स्टेट लेवलला मराठ्यांसाठी संपलेला आहे, कारण सरकारने ए सी बी सी दिलंय, त्याच्यामुळे ई डब्ल्यू एस स्टेट लेवलला मराठ्यांना वापरता येत नाही. ज्यांना समजत नाही त्यांनी कान उघडे ठेवून ऐका, ई डब्ल्यू एस मराठ्यांना स्टेटला वापरता येत नाही, लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर बघा, पहिला तोटा तुम्हाला म्हणजे फायदा मी तुम्हाला सांगितला की महाराष्ट्रामध्ये नोकरीच्या क्षेत्रात सध्याच्या स्थितीनुसार बरं का, तुम्ही म्हणसाल सर याच्यात मराठा समाज जर घुसला तर कट ऑफ किती जातो तुम्हाला माहिती आहे का? मलाही माहिती आहे पोराव किती कट ऑफ जातो म्हणून. मी काय आजकालचा या क्षेत्रामध्ये काम करत नाही, मला सात आठ वर्ष झाले काम करतो या क्षेत्रामध्ये मी. मी तुम्हाला फायदे आणि तोटे सांगतो, तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या, जे नाही घ्यायचं ते नका घेऊ, मला काय घेणं देणं नाही आहे. तुम्हाला एक फायदे आणि तोटे योग्य मार्ग दाखवण्याचं काम करतोय. आणि कमेंटमध्ये काही कमेंट करण्यापूर्वी एक सांगतोय, मी स्वतः मराठा आहे म्हणून असं म्हणू नका की सरांना वाटतंय की याच्यामध्ये जाऊ नये आणि त्याच्यामध्ये जाऊ नये. मी स्वतः एक मराठा आहे आणि मराठ्यांचा फायदा कुठे आहे मलाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे, ठीक आहे. म्हणून जास्त सांगायची गरज नाही आहे. मी तुम्हाला फायदे आणि तोटे सांगत आहे, तुम्हाला जे आरक्षण घ्यायचं ते तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकताय, ते आरक्षण तुम्ही घेऊ शकताय, ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये हे मी तुम्हाला सांगितलं की नोकरीच्या क्षेत्रात कमी कट ऑफ जात आहे सध्याच्या स्थितीमध्ये लेवलला, <coughs> स्टेट लेवलला. त्याच्यानंतर दुसरा फायदा इथं आहे की स्टेट लेवलला नोकरी क्षेत्रामध्ये ओबीसी प्रमाणेच फीसमध्ये तसेच वयामध्ये सूट आहे. ई डब्ल्यू एसला स्टेट लेवलला बरं का, मी आवश्यक मुद्दा म्हणजे अंडरलाईन करून दाखवतोय तुम्हाला, स्टेट लेवलला इथे ओबीसी प्रमाणेच फीसमध्ये सुद्धा सूट असते नोकरीच्या क्षेत्रात म्हणत आहे मी, हा नीट लक्षात लिहून घ्या, नाहीतर काय काय बोंबलतील मला, सर मला इकडे येते, मी गेलो होतो तिथे प्रवेश गेला तर ओबीसीला कमी फीस होती मला जास्त होते. मी नोकरीच्या क्षेत्रात म्हणत आहे, नीट लक्ष देऊन बघा. नोकरीच्या क्षेत्रामध्ये ओबीसी प्रमाणेच फीसमध्ये आणि वयामध्ये सूट आहे. तुम्ही पोलीस भरतीचा विचार करा, जी सूट ओबीसीला वयामध्ये आहे तीच सूट ही ई डब्ल्यू एसला सुद्धा वयामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर जी सूट फीसमध्ये ओबीसीला आहे ती सूट ई डब्ल्यू एसमध्ये सुद्धा इथे फीसमध्ये आहे, ई डब्ल्यू एसला सुद्धा आहे, लक्षात असू द्या. हे दोन फायदे झाले बघा ई डब्ल्यू एस आरक्षणाचे. आता ई डब्ल्यू एस आरक्षणाचे मी तोटे सांगतो तुम्हाला काय, मी प्रत्येक क्षेत्राचे म्हणजे प्रत्येक आरक्षणाचे तोटे आणि फायदे सांगणार आहे तुम्हाला. आता ई डब्ल्यू एस आरक्षणाचे तोटे मी तुम्हाला सांगतो बघा. <coughs> सेंट्रलच्या नोकरीच्या क्षेत्रामध्ये वयामध्ये सूट नाही बघा. उदाहरणार्थ तुम्हाला द्यायचं झालं तर एस एस सी जी डीमध्ये इथे ई डब्ल्यू एसला सूट नाही आहे वयामध्ये, फीसमध्ये आहे बरं का, ओबीसी प्रमाणेच ई डब्ल्यू एसला फीसमध्ये सूट आहे, पण इथे काय म्हणता येईल त्याला वयामध्ये सेंट्रलच्या परीक्षेला सूट नाही आहे. हा एक म पहिला तोटा ई डब्ल्यू एस आरक्षणाचा आहे. त्याच्यामध्ये दुसरा तोटा की शैक्षणिक क्षेत्रात जसे की एम बी बी एस वगैरे यामध्ये फीसमध्ये सूट नाही आहे, ई डब्ल्यू एसला ओ बी सीला सूट आहे, लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर घरकुल योजना, सोलार योजना, हे काय योजना आहे या ई डब्ल्यू एसला काही स्वातंत्र्य कोटा वगैरे येत नसतो. विविध जे काही महामंडळे आहे याचा सुद्धा स्वातंत्र्य कोटा वगैरे याच्यामध्ये ई डब्ल्यू एसला येत नसतो, लक्षात राहू द्या. त्याच्यानंतर <clears throat> भविष्यासाठी बघा, तुमचे उत्पन्न जर का भविष्यात आठ लाखाच्या वरती गेले तर तुमच्या मुलाला ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाहीये. आणि साहजिकच आहे पोराव आणि पोरांनो आणि सगळ्यांना सांगतोय मित्रांनो बघा, जर का तुम्ही सध्याच्या स्थितीमधून एखादी ई डब्ल्यू एसमधून नोकरी मिळवली आणि तुम्हाला एक लाख रुपये पगार झाला समजा, तर तुमच्या बारा महिन्याचं उत्पन्न बारा लाख रुपये होऊ राहिलं आणि ऑनलाईन नोकरी ही ऑनलाईनच राहत आहे, म्हणजे ऑनलाईनच सगळं काय राहतं त्यांचं. तुमचा आधार कार्ड वगैरे नंबर टाकलाय, सगळी तुमची डिटेल येऊन जाते. म्हणजे याचा अर्थ तुमचं आठ लाखाच्या वरती उत्पन्न गेलं की तुम्हाला ई डब्ल्यू एसचं आरक्षण भविष्यात तुमच्या मुलाला घेता येणार नाहीये. तसं ओबीसीला नाहीये. ओबीसीला तुम्ही आठ लाख नाही आठ कोटी कमवा तरी ओबीसी आरक्षण राहणार आहे. पण जर का भविष्यात जर का आठ लाखाच्या वरती जर का तुमचं उत्पन्न गेलं तर तुमच्या मुलाला ई डब्ल्यू एसचं आरक्षण घेता येणार नाहीये. म्हणजे परिणामी तुम्हाला कुठलंच आरक्षण इथं भेटणार नाही, कारण आठ लाखाच्या वरती उत्पन्न गेल्यावर तुम्ही ओपनमध्येच असाल. त्याच्यामुळे हा एक मोठा तोटा ई डब्ल्यू एस आरक्षणाचा आहे. आणि सध्याच्या स्थितीत जर का तुमचं आठ लाखाच्या आत उत्पन्न असेल तर चालतंय, पण आठ लाखाच्या वरती गेलं तर तुम्हाला इथे याचा या आरक्षणाचा लाभ इथे घेता येणार नाही तुमच्या मुलांना. जर का सध्याच्या स्थितीत विचार करायला गेलं, तुम्हाला जे आरक्षण घ्यायचं ते घ्या, मला काय घेणं नाही आहे. सध्याच्या स्थितीत जर का विचार करायला गेलं तर ओबीसी आरक्षण हे कायमची भाकरी आहे आणि ई डब्ल्यू एस आरक्षण हे हे तात्पुरत्या स्वरूपात तुमच्या स्वतःपुरत्या विचार कर विचार करायचा असेल तुम्हाला, तुमच्या मुलाबाळाचा नसेल करा, मुलं बाळ गेले खड्ड्यात, मला स्वतःचा विचार करायचा, मला नोकरी मिळवायची आहे, माझं भविष्य सेक्युअर झालं, माझ्या पोरांचं मी पाहतच आहे, तर ते तुम्हाला जर करायचं असेल तर ई डब्ल्यू एस एकदम बेस्ट बेस्ट पर्याय. स्वतःचा विचार करायचा असेल तुम्हाला तर स्वतःचा विचार करायचा असेल तर ई डब्ल्यू एस लय भारी आहे, लवकर नोकरी मिळते स्टेट लेवलला सुद्धा ई डब्ल्यू एसमध्ये. पण ते काय स्टेटला सध्याच्याला ई डब्ल्यू एस मराठा समाजासाठी आता काही लागू नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. पण जर का तुम्हाला कायमची भाकरी पाहिजे असेल तर ओबीसी आहे, कारण ओबीसीसाठी भरपूर योजना वगैरे असतात, पण ते कट ऑफ वगैरे वाढतं हे तुम्ही सुद्धा बघू शकताय. त्याचेही तोटे आहे, याचेही तोटे आहे, फायदा आहे, सगळ्या गोष्टीचा फायदा आणि तोटा असतो. तुम्हाला जे घ्यायचे तुम्ही घेऊ शकताय, ठीक आहे. आता एस सी बी सी आरक्षण नुकतंच बघा, शिंदे सरकारने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मराठा समाजाने आरक्षणासाठी लढा उभारला, त्याच्यामुळे <clears throat> कोणाच्याही हक्काचं आरक्षण आम्ही काढून देणार नाही म्हणून असं एस सी बी सीचं दहा टक्क्याचं आरक्षण इथे मराठा समाजाला नको असलेलं आरक्षण हे मराठ्यांच्या थोबडावरती या सरकारने मारलं आणि ते आरक्षण टिकणार नाही, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. पण सध्याच्या स्थितीमध्ये त्याचे फायदे आणि तोटे मी तुम्हाला सांगतो. तर बघा, एस सी बी सी आरक्षण दिल्यामुळे पोरावो आणि पोरींनो आणि मराठ्यांनो तुमचं ई डब्ल्यू एस आरक्षण गेलेलं आहे. या आरक्षणासाठी कुणीही जबाबदार नाही. <clears throat> म्हणजे ई डब्ल्यू एस आरक्षण घालायला कोण जबाबदार आहे असं जर का वैयक्तिक मला प्रश्न विचारला तर मी स्वतः उत्तर देईन की ई डब्ल्यू एस मराठ्यांचं ई डब्ल्यू एस आरक्षण घालायला हे सरकार जबाबदार आहे, कारण सरकार एस सी बी सी आरक्षण देत नव्हतं तर मराठ्यांचं ई डब्ल्यू एस आरक्षण जात नव्हतं. एवढी गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा. एस सी बी सी आरक्षणाचे फायदे आणि तोटे मी तुम्हाला सांगतो. बघा, <clears throat> आरक्षणाचे फायदे, दहा टक्के आरक्षणामध्ये स्वतंत्र मराठा समाज आहे, याच्यामध्ये दुसरा कुठलाही समाज नाही आहे. जसं की ई डब्ल्यू एस आरक्षणामध्ये मुस्लिम समाज येतो, ब्राह्मण समाज येतो, जैन येतात, लिंगायत येतात, राजपूतमधील काही समाज येतो. तसं S E B C आरक्षणामध्ये कोणताच समाज येत नाही, फक्त आणि फक्त मराठा समाजच हा दहा टक्के आरक्षणामध्ये एस ई बी सीमध्ये येतो. हा एक सगळ्यात मोठा फायदा S E B C आरक्षणाचा आहे. दुसरा फायदा बघा, नोकरीच्या क्षेत्रात उदाहरणार्थ दहा हजार जागा असल्यास स्वतंत्र एक हजार जागा मराठा समाजासाठी राखीव असणार आहे. उदाहरणार्थ दहा हजार पदांची पोलीस भरती निघली तर त्याच्यामध्ये एक हजार हे मराठ्यांचे पोलीस होणार आहे. हे S E B C आरक्षणाचा हा एक फायदा आहे. त्याच्यानंतर तिसरा फायदा म्हणजे बघा, ओबीसी सारख्या सद्यस्थितीमध्ये नोकरी क्षेत्रात फीसमध्ये आणि वयाच्या संदर्भात स्टेट लेवलला, हे सेंटरला लागू नाही आरक्षण बरं का, स्टेट लेवलला सूट आहे. हा एक फायदा इथे S E B C आरक्षणाचा आहे. त्याच्यानंतर बघा, सारथीसारख्या योजना स्टेट लेवलला आहे. जसं <clears throat> सारथीमधून <coughs> सॉरी मित्रांनो, जसं की सारथीमधून इथे तुम्हाला सारथीमधून विविध परीक्षेसाठी शिष्यवृत्ती वगैरे मिळत असतात. हे एक स्टेट लेवलला याचा फायदा आहे <clears throat> S E B C आरक्षणाचा. हे फायदे झाले S E B C आरक्षणाचे. तोटे सांगतो तुम्हाला S E B C आरक्षणाचे कोणते आहे. S E B C आरक्षणाचा तोटा नंबर एक, आरक्षण सध्या स्थितीत सेंट्रलसाठी लागू नाही आहे, हे फक्त स्टेटसाठी लागू आहे. सेंट्रलला तुम्हाला मराठ्यांना ई डब्ल्यू एस आरक्षण आहे, तर ही गोष्ट तुम्हाला सांगतो. एस ई बी सीसाठी S E B C आरक्षण सध्या सेंट्रलसाठी लागू नाही आहे, हा एक सर्वात मोठा तोटा इथे आहे. त्याच्यानंतर उच्च न्यायालयात आरक्षण टिकन का नाही याचा सुद्धा भरोसा नाही. चार ऑक्टोबरला याची पुढील सुनावणी आहे. त्याच्यानंतर S E B C आरक्षणावर अजून एक तारीख होईल. उच्च न्यायालयात टिकतं का नाही याचा फायनल निकाल अजून एका तारखेनंतर चार ऑक्टोबर नंतर अजून एक बहुतेक तारीख भेटेल आणि त्याच्यानंतर हे उच्च न्यायालयात टिकतं का नाही याचं काय म्हणता येईल त्याला <clears throat> सोक्ष मोक्ष लागेल. ठीक आहे. तिसरा तोटा बघा, उच्च न्यायालयाने जरी आरक्षण टिकले, जर मागच्या वेळेस <clears throat> Fadnavis सरकार होतं त्यावेळेस तेरा टक्के आरक्षण दिलं होतं त्यांनी, तर ते उच्च न्यायालयात टिकलं होतं. त्याच्यामुळे मला वाटतं सध्या वैयक्तिक स्थितीमध्ये की उच्च न्यायालयात ते टिकू शकतंय. उच्च न्यायालयात जरी आरक्षण टिकले तर सर्वोच्च न्यायालयात टिकलच याचा काही भरोसा नाही आहे. त्याच्यामुळे हे दो आधारी आहे, तळ्यात मळ्यात आरक्षण आहे. हे टिकल का नाही याची शाश्वती मी काय मा बाप काय कुणी देऊ शकत नाही, जे सरकार आहे ना ते पण सुद्धा देऊ शकत नाही. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर चौथा मुद्दा म्हणजे की पन्नास टक्क्याच्या वरील आरक्षण आहे, राहील की नाही याचाही भरोसा नाही आहे. हा एक म्हणजे चार पाच ह्या आरक्षणाचे हे तोटे आहे आणि सेंटरला याचा कतई फायदा नाही आहे, कारण हे स्टेट लेवललाच आहे, सेंटरला आरक्षण नाही S E B C. अशा पद्धतीने इथे मित्रांनो S E B C आरक्षण, ओबीसी आरक्षण आणि ई डब्ल्यू एस आरक्षणाचे फायदे आणि तोटे मी तुम्हाला सांगितले. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला कोणकोणते फायदे वाटते, कुठल्या आरक्षणात फायदा आहे, कुठल्या आरक्षणात तोटा आहे, कमेंटमध्ये नक्की मला सांगा. आणि तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि या नंबरवरती नवीन असाल तर मला व्हॉट्सअपला तुमचा नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर V D All Exam किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट भेटत जाईल. आणि आवर्जून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, मला या नंबरवरती कोणी कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की तिथे रिप्लाय करेल. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.